नमस्कार, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या मिसरूल ऑफ लॉ या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आज आपण एकूण पंच्याहत्तर अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आज आपण जे काही शब्द पाहणार आहोत त्यापैकी तुम्हाला थोडे शब्द मी सांगते की आपण कशा प्रकारचे शब्द पाहणार आहोत. आर्सन म्हणजे जाळपोळ करणे. पेंट अ डिस्मल पिक्चर म्हणजे निराशाजनक चित्र दाखवणे. प्रोसिजरल लॅप्स म्हणजे प्रक्रियेतील चुका किंवा उणिवा. सिरियस ॲलिगेशन्स म्हणजे गंभीर आरोप. प्रेज्युडाइस्ड म्हणजे पक्षपाती किंवा पूर्वग्रह दूषित. लॅक ऑफ एन्फोर्समेंट म्हणजे अंमलबजावणीचा अभाव. प्रॉसिक्युशन म्हणजे सरकारी वकील किंवा खटला लावणे. अशा प्रकारचे अवघड शब्द आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला जर या शब्दांचे अर्थ माहिती नसतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला असे बरेच अवघड शब्द, त्यांचे अर्थ कळतील आणि तुमचा शब्दांचा साठा वाढेल. आणि जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील तर त्यासाठी आम्ही उरलेले मीडियम आणि या व्हिडिओतील पंच्याहत्तर अवघड शब्द या दोन्हींची मिळून एकशे पंधरा प्लस शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि तुम्हाला जर असे वाटत असेल की तुम्ही आज नवीन शब्द शिकले तर त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Misrule of law, M I S R U L E misrule, O F of L A W law. Misrule of law म्हणजे कायद्याचे चुकीचे राज्य किंवा कायद्याचा दुरुपयोग. Wilful lapse, W I L F U L wilful, L A P S E lapse. Wilful lapse म्हणजे जाणूनबुजून केलेल्या चुका किंवा दुर्लक्ष. Lack of accountability, L A C K lack, O F of, A double C O U N T A B I L I T Y accountability. Lack of accountability म्हणजे जबाबदारीचा अभाव. Riots cases, R I O T S riots, C A S E S cases. Riots cases म्हणजे दंगलीचे खटले. Undermine, U N D E R M I N E undermine म्हणजे कमकुवत करणे किंवा कमजोर करणे. Due process, D U E due, P R O C E double S process. Due process म्हणजे न्याय प्रक्रिया किंवा कायदेशीर प्रक्रिया. Worst, W O R S T worst म्हणजे सर्वात वाईट. Communal riots, C O double M U N A L communal, R I O T S riots. Communal riots म्हणजे सांप्रदायिक दंगे. Wheels of justice, W H double E L S wheels, O F of, J U S T I C E justice. Wheels of justice म्हणजे न्याय मिळण्याची गती.
Moving slowly, M O V I N G moving, S L O W L Y slowly, moving slowly म्हणजे हळूहळू पुढे जाणे. Rioting, R I O T I N G rioting म्हणजे दंगा करणे. Arson, A R S O N arson म्हणजे जाळपोळ करणे. Unlawful assembly, U N L A W F U L unlawful, A double S E M B L Y assembly, unlawful assembly म्हणजे बेकायदेशीर जमाव. Pronounced, P R O N O U N C E D pronounced म्हणजे जाहीर केलेले. Acquittals, A C Q U I double T A L S acquittals म्हणजे निर्दोष मुक्तता. These figures, T H E S E these, F I G U R E S figures, these figures म्हणजे ही आकडेवारी. पेंट अ डिस्मल पिक्चर म्हणजे निराशाजनक चित्र दाखवणे. डिस्मल या शब्दाचा अर्थ निराशाजनक असा होतो आणि पिक्चर या शब्दाचा अर्थ चित्र दाखवणे असा होतो. Prosecutorial failures, P R O S E C U T O R I A L prosecutorial, F A I L U R E S failures, prosecutorial failures म्हणजे सरकारी वकिलांच्या कामातील अपयश. Judicial delay, J U D I C I A L judicial, D E L A Y delay, judicial delay म्हणजे न्यायालयीन विलंब. Prologue, P R O L O G U E prologue म्हणजे प्रारंभ किंवा सुरुवात करणे. Disturbing story, D I S T U R B I N G disturbing, S T O R Y story, disturbing story म्हणजे त्रासदायक गोष्ट. Pointed out, P O I N T E D pointed, O U T out, pointed out म्हणजे निदर्शनास आणून दिले. Procedural lapse, P R O C E D U R A L procedural, L A P S E lapse, procedural lapse म्हणजे प्रक्रियेतील चुका किंवा उणिवा. Outright, O U T R I G H T outright म्हणजे सरळ सरळ किंवा स्पष्टपणे. Fabrication of evidence, F A B R I C A T I O N fabrication, O F of, E V I D E N C E evidence, fabrication of evidence म्हणजे खोटे पुरावे तयार करणे. Witness statements, W I T N E double S witness, S T A T E M E N T S statements, witness statements म्हणजे साक्षीदारांचे जबाब. Pulled up, P U double L E D pulled, U P up, pulled up म्हणजे सुनावले किंवा झापले.
Padding evidence, P A double D I N G padding, E V I D E N C E evidence, padding evidence म्हणजे पुरावे बनावटपणे वाढवणे. False statements, F A L S E false, S T A T E M E N T S statements, false statements म्हणजे खोटे जबाब. Belatedly, B E L A T E D L Y, belatedly म्हणजे उशिरा. Dictating, D I C T A T I N G, dictating म्हणजे शब्दशः सांगणे किंवा जबाब लिहून देणे. Broader pattern, B R O A D E R broader, P A double T E R N pattern, broader pattern म्हणजे व्यापक स्वरूप किंवा मोठा कल. Dent, D E N T, dent म्हणजे धक्का बसणे किंवा कमी करणे. Justice system, J U S T I C E justice, S Y S T E M system, justice system म्हणजे न्यायव्यवस्था. Lack of action, L A C K lack, O F of, A C T I O N action, lack of action म्हणजे कारवाईचा अभाव. Conduct, C O N D U C T, conduct म्हणजे वर्तन किंवा कृती. Even more, E V E N even, M O R E more, even more म्हणजे अजून अधिक. Serious allegations, S E R I O U S serious, A double L E G A T I O N S allegations, serious allegations म्हणजे गंभीर आरोप. For instance, F O R for, I N S T A N C E instance, for instance म्हणजे उदाहरणार्थ. Driven by a bigoted mindset म्हणजे पूर्वीपासून वाईट विचारसरणीने प्रेरित झालेले. Taken against, T A K E N taken, A G A I N S T against, taken against म्हणजे कारवाई करण्यात आलेली. Beating up, B E A T I N G beating, U P up, beating up म्हणजे मारहाण करणे. In times, I N in, T I M E S times, in times म्हणजे अशा वेळी. Communities, C O double M U N I T I E S, communities म्हणजे समुदाय किंवा समाजगट. Runs high, R U N S runs, H I G H high, runs high म्हणजे तीव्र असणे किंवा वाढणे. मस्ट not be seen म्हणजे तसे दिसायला नको. ॲज डुईंग एनिथिंग म्हणजे काहीही करताना. That shows it as म्हणजे जे त्याला असे दाखवते की.
Prejudiced, P R E J U D I C E D, prejudiced म्हणजे पक्षपाती किंवा पूर्वग्रह दूषित. Violate, V I O L A T E, violate म्हणजे उल्लंघन करणे. Fundamental promise, F U N D A M E N T A L, fundamental, P R O M I S E, promise, fundamental promise म्हणजे मूलभूत हमी. Faithful, F A I T H F U L, faithful म्हणजे प्रामाणिक किंवा निष्ठावंत. ड्युरिंग the riots म्हणजे दंगलीदरम्यान. While acquitting, W H I L E, while, A C Q U I double T I N G, acquitting, while acquitting म्हणजे निर्दोष सोडवताना. ट्रम्पलिंग ऑफ the rights म्हणजे हक्कांचे पायदळी तुडवणे. Such instances, S U C H, such, I N S T A N C E S, instances, such instances म्हणजे अशा घटना. इरोजन ऑफ the faith म्हणजे विश्वास कमी होणे. फेस्ड क्रिमिनल ॲक्शन म्हणजे फौजदारी कारवाईला सामोरे गेले. Points to, P O I N T S, points, T O to, points to म्हणजे दाखवते किंवा सूचित करते. लॅक ऑफ एन्फोर्समेंट म्हणजे अंमलबजावणीचा अभाव. अँटी पर्ज्युरी लॉज म्हणजे खोटे साक्ष देण्यावरील कायदे. Broader lack, B R O A D E R, broader, L A C K, lack, broader lack म्हणजे मोठ्या प्रमाणावर अभाव. Among those meant to uphold the law म्हणजे कायदा पाळण्याची जबाबदारी असणाऱ्यांमध्ये. अपहोल्ड the law या शब्दाचा अर्थ कायदा पाळणे असा होतो. The Unlawful Activities Prevention Act हा एक बेकायदेशीर क्रिया करणाऱ्यासंबंधी प्रतिबंधक कायदा आहे. Deployed, D E P L O Y E D, deployed म्हणजे लागू केलेला किंवा वापरलेला. Stringent provisions, S T R I N G E N T, stringent, P R O V I S I O N S, provisions, stringent provisions म्हणजे कडक तरतुदी. स्ट्रिंजंट म्हणजे कडक. बर्डन ऑफ प्रूफ म्हणजे पुरावा सादर करण्याची जबाबदारी. Make bail, M A K E, make, B A I L, bail, make bail म्हणजे जामीन मिळवणे. Extremely difficult, E X T R E M E L Y, extremely, D I double F I C U L T, difficult, extremely difficult म्हणजे खूप कठीण. इन सम केसेस म्हणजे काही प्रकरणामध्ये.
Prosecution, P R O S E C U T I O N, prosecution म्हणजे सरकारी वकील किंवा खटला लावणे. Sought, S O U G H T, sought म्हणजे मागणी केली. Questionably, Q U E S T I O N A B L Y, questionably म्हणजे शंकास्पद रीतीने. सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट हा एक नागरिकत्व सुधारणा कायदा आहे. Equated, E Q U A T E D, equated म्हणजे समान मानले. Latter, L A double T E R, latter म्हणजे दुसरे. Terrorism, T E double R O R I S M, terrorism म्हणजे दहशतवाद. धन्यवाद.